जय सियाराम. मी अश्लेषा उमाडे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी 2025, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून निसर्गाचे संवर्धन करा अशी जनजागृती करत ही वसुंधरा पायदिंडी पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून 11 सप्टेंबर 2025 रोजी निघाली आणि आज आहे या वसुंधरा पायदिंडीचा पाचवा दिवस. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे आडविती, ही संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील एक अत्यंत हृदयस्पर्शी व निसर्गप्रेम व्यक्त करणारी पंक्ती आहे आणि या पंक्तीतून त्यांनी निसर्गाचे अप्रतिम चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं केलं आहे. झाडे ही फक्त सावली देत नाही, तर ती आपल्या आयुष्यात एक सुंदर मित्र, सगे सोयरे आणि आपल्या आयुष्यातील खास सोबती अशा अनेक भूमिका बजावित असतात. आणि असाच संदेश हा वसुंधरा पायदिंडीमधून आपण निसर्ग संवर्धनाचा प्रेरणादायी संदेश देत आहोत. चला तर मग अशा या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया. जय सियाराम. आज प्रातःकाळी मुक्कामाच्या ठिकाणी निसर्गाच्या मंद गारव्यामध्ये पक्ष्यांच्या मधुर किलबिलाटात काकड आरती संपन्न झाली. काकड आरतीच्या मंगल स्वरांनी जणू सकाळचे सूर्यकिरण अधिक तेजस्वी आणि प्रसन्न भासू लागले. प्रत्येकांच्या मुखावर उमटणारे नामस्मरण, तालबद्ध वाद्यांचा निनाद आणि भक्तगणांच्या दैनंदिन साधनेतून उमटलेली भक्ती या सर्वांच्या संगतीने वातावरण भक्तिरसाने भारावून गेले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
मंगल वातावरणात पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभले श्री व सौ अर्चना विष्णुदास तडवेकर या यजमानांना.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
यानंतर धूपारती संपन्न झाली. या मंगलमय क्षणी दरवळलेल्या प्रसन्नतेने संपूर्ण वातावरण भारावून गेले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
Jagadguru रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुशोभित रथामध्ये विराजमान केले गेले. मंगलवाद्यांचा निनाद आणि जयघोषात संपूर्ण परिसर आनंद व उत्साहाने उजळून निघाला आणि या वसुंधरा पायदिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आपल्या डोळ्यांसमोर रंगतोय एक नयनरम्य सृष्टीचित्र. श्रद्धा, भक्ती, निसर्गप्रेम आणि भव्यतेने उजळलेली ही वसुंधरा पायदिंडी. एकसुरी गजर, शिस्तबद्ध रांगा आणि सर्व यात्रिकींच्या चेहऱ्यावरचा तेजस्वी भक्तिभाव, सुवासिक फुलांनी सजलेला रथ, टाळांचा मंजूळ गजर आणि सप्तरंगी ध्वज, जणू काही आकाशात स्वतः इंद्रधनुष्य सुगम पावलं आहे. हे सगळं दृश्य नयनरम्य आणि मंत्रमुग्ध करत आहे. खरंच या वसुंधरा पायदिंडीचे वैभव डोळ्यांनी पाहावं, हृदयात साठवावं आणि कृतीत उतरवावं. कारण ही दिंडी फक्त भक्तिभाव व्यक्त करत नाही, तर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून समाजात निसर्ग संवर्धनाबद्दल जनजागृती करत आहे आणि भावी पिढ्यांसाठी हरित भविष्याचा संदेश देत आहे.
योगिया नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
आज वसुंधरेचा ऱ्हास होताना दिसत आहे. जर आपण आताच जागे झालो नाही तर उद्या पुढच्या पिढ्यांसाठी हिरवीगार धरती उरणार नाही. म्हणूनच आपल्याला वसुंधरेच्या संरक्षणासाठी पुढे यावंच लागेल. संवर्धन म्हणजे केवळ झाडं लावणं नाही, तर त्याचं संगोपन करणं, पाणी वाचवणं, प्रदूषण कमी करणं, स्वच्छता राखणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. ही वसुंधरा पायदिंडी आपल्याला हाच संदेश देत आहे की वसुंधरेला जपूया, पर्यावरणाचं रक्षण करूया आणि भावी पिढ्यांना हिरवं, स्वच्छ, सुंदर जग देऊया.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
शिस्तबद्ध रांगांनी सजलेली ही वसुंधरा पायदिंडी आपल्या भक्तिभावाच्या प्रवासात वाटचाल करत आता हायवे अंडर ब्रिजजवळ सेलसुरा, तालुका देवळी, जिल्हा वर्धा येथे पोहोचली आहे. रथाजवळ जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांकडून पंचोपचार पद्धतीने पूजन होत आहे. फुलांच्या सुगंधाने आणि मंत्रोच्चाराच्या गजराने या क्षणाला अधिकच मंगल बनवले आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या ठिकाणी यात्रिक व भाविकांसाठी अल्पोपहाराची सुंदर सोय करण्यात आली आहे. या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत श्री व सौ अरुणा अभय बुराडे. अन्नदानातून ते प्रत्यक्ष ईश्वर सेवेचाच अनुभव घेत आहेत.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
Jagadguru रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून या वसुंधरा पायदिंडीमध्ये वृक्षारोपणाचा पवित्र उपक्रम राबविला जात आहे. आज वाढत चाललेल्या ग्लोबल वॉर्मिंगच्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर निसर्ग संवर्धनाची गरज अत्यंत महत्त्वाची आहे. वसुंधरा पायदिंडीच्या माध्यमातून वृक्षारोपण करून हा उपक्रम समाजाला पर्यावरण संवर्धनाचा जागरूक संदेश देत आहे. देवळी, जिल्हा वर्धा येथे एकूण 6 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. माजी खासदार रामदासजी तडस यांच्या हस्ते वडाच्या झाडाचे वृक्षारोपण करण्यात आले. त्यावेळेस मोहनबाबू अग्रवाल व ठाणेदार देवडी अमोल मंडाळकर तसेच इतर मान्यवरही तिथे उपस्थित होते. वृक्षारोपण म्हणजे फक्त झाड लावणे नाही, तर भावी पिढ्यांसाठी शुद्ध हवा, हिरवाई आणि जीवनाची अमूल्य संपदा देण्याचे योगदान आहे. या उपक्रमातून प्रत्येक सहभागी वसुंधरेला अधिक समृद्ध करण्याचा संकल्प करत आहे.
शाळेत गेल्यापासून सगळ्या गोष्टी शिकतो की बाबा मेन झाडाचं काय काम आहे म्हटलं, झाड काय करतात, जे ऑक्सिजन हे फ्रीमध्ये सर्वांना वाटतात म्हटलं काय ते, आणि कार्बन डायऑक्साईड शोषण करत असतात. म्हणजे काय, जे दुर्गंधी पसरलेली आहे परिसरामध्ये, की वायू प्रदूषण झालेलं आहे, त्याला कंट्रोल करण्याचं हे महत्त्वाचं काम हे झाडं करत असतात. आणि सूर्यप्रकाशापासून ते स्वतःचं अन्न तयार करून कार्बन डायऑक्साईडपासून हे आपल्या सर्वांना फ्रीमध्ये ऑक्सिजन देत असतात. जर तुम्हाला ऑक्सिजनचा तुटवडा कुठं पडायचा नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त वृक्षारोपण हे केलं पाहिजे. आणि हा खूप चांगला उपक्रम आहे. हे ॲम्ब्युलन्स जर आपल्याला वेळेत पोहोचली तर आपण त्या अपघातग्रस्ताची आपण जीव वाचू शकतो म्हटलं काय. आणि जर त्याला वेळेत जर आपण फर्स्ट एड पोहोचवलं म्हटलं तर त्याला ॲक्सिडेंटच्या स्थळापासून हा आपल्या हॉस्पिटलपर्यंतचा वेळ हा वाचू शकतो म्हटलं काय. तो त्याच्यामध्ये बऱ्याच अंशी ब्लिडिंग आहे, त्याच्यामुळे रक्तस्रावामुळे बऱ्याच अपघातग्रस्त लोकांची मयत झालेली असतात. म्हणजे दवाखान्यापर्यंत माणूस पोहोचला तर आपण त्याला चांगल्या प्रकारे वाचवण्याचा प्रयत्न करू शकतो. हा खूप चांगला उपक्रम आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दिंडीच्या प्रत्येक पावलावर निसर्गाची अनुपम छटा उलगडत आहे. निसर्ग हा आनंद, शांती आणि उत्साहाने भरत आहे. रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी हिरवेगार शेत, फुलांनी सजलेली झाडे आणि गवतावर हलणारा सौम्य वारा, जणू काही निसर्ग आपल्याला हसून पाहत आहे. पक्ष्यांचा मधुर किलबिलाट, दूरवरती पावसाळी धुक्यांची मऊ छटा, हे सर्व प्रवासाला जणू काही एक दिव्य संगीत देत आहेत. फुलांची रंगत, झाडांची ताजगी आणि वातावरणातील सौम्य निसर्गीय अनुभव आपल्या मनाला ताजगी देत आहे. फुलांच्या सुगंधाने मन मोहून पडत आहे आणि आकाशात खेळणारे ढग, रंगीत छटा आपल्या भक्तीच्या भावनांना नवे पंख देत आहे. या रम्य निसर्गाच्या साक्षीने टाळ मृदुंगाच्या निनाद निनादत आहे आणि सर्व भक्तांच्या मुखी एकच गजर, गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया. हा गजर दिंडीच्या प्रत्येक पावलाला वेग देत आहे, भक्तांच्या प्रत्येक पावलाला प्रेरणा देत आहे. खरंच ही वसुंधरा पायदिंडी फक्त प्रवास नाही, तर निसर्ग, भक्ती आणि आनंदाची यात्रा आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
जय सियाराम. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून निघालेली ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचली आहे जिल्हा वर्धा, तालुका देवडी येथे. येथे नागपूर जिल्हा युवा सेनेमार्फत वसुंधरेचे संरक्षण याचा संदेश आणि ग्लोबल वॉर्मिंगचे संकट दूर कसे करावे याचे संदेश देत आहेत. जय सियाराम.
आज या वसुंधरा पायदिंडीमध्ये युवांच्या मार्फत स्वच्छतेची जबाबदारी या विषयावर पथनाट्य सादर करण्यात आलं. समाजात स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण व्हावी आणि प्रत्येकाने आपल्या परिसराची, गावाची आणि शहराची स्वच्छता राखावी यासाठी हे पथनाट्य तयार करण्यात आलं आहे. आपण आजार आणि प्रदूषण टाळण्यासाठी कचरा वेगळा करणे, प्लास्टिकचा वापर कमी करणे, नद्या आणि रस्ते स्वच्छ ठेवणे यासारख्या छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टींचं पालन करायला हवं. आजच्या या युवांनी ही जबाबदारी स्वीकारून समाजात आदर्श निर्माण करण्याचा संकल्प घेतला आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी.
सर्वप्रथम वेदमंत्रांच्या गजरात पवित्र शंखनादांच्या साक्षीने पुरोहितांद्वारे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे अत्यंत श्रद्धा, भक्तिभाव आणि शास्त्रनियमानुसार षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभले श्री व सौ नीता श्रावणजी कोठेकर या यजमानांना. भक्तिभावाने ओथंबलेल्या अंतःकरणाने त्यांनी ही सेवा अर्पण केली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
यानंतर भक्तिभावाने दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्री व सौ नीता श्रावणजी कोठेकर. अन्नदाता सुखी भव या आशीर्वादाने त्यांचे जीवन सदैव समृद्ध हो.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
स्वच्छता पथक हे दिंडीच्या प्रवासातील महत्त्वपूर्ण अंग आहेत. त्यांच्या निस्वार्थ सेवेमुळे दिंडीचा प्रवास अधिक सुगम, पवित्र आणि भक्तिभावाने पूर्ण होत आहे. त्यांच्या अथक परिश्रमामुळे भक्तांना आनंददायक आणि प्रेरणादायी अनुभव मिळत आहे आणि प्रत्येकाच्या अंतःकरणात भक्तिभाव जागृत होत आहे. या संपूर्ण स्वच्छता पथकाकडून अत्यंत कौतुकास्पद सेवा पार पडत आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.